नांदगाव तालुक्यात गेल्या दोन ते तीन दिवसात झालेल्या अवकाळी पावसामुळे नांदगाव तालुक्यातील काही गावांमध्ये शेतमालाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांनी तातडीने दखल घेत शासकीय अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याच्या सूचना केल्या. सूचनेनुसार नांदगाव तहसील कार्यालयाचे तहसीलदार सुनील सौंदाणे, कृषी अधिकारी गाढे, युवा सेनेचे तालुकाध्यक्ष सागर हिरे, सरपंच विठ्ठल पगार, प्रकाश शिंदे यांनी आमोदे येथे जात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाची पाहणी केली. या ठिकाणी मका, शेवगा या पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. यावेळी कृषी सहाय्यक, तलाठी, मंडळ अधिकारी व शेतकरी बांधव उपस्थित होते. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
अ, तालुक्यामध्ये नांदगाव तालुक्यामध्ये अ, गेल्या दोन दिवसापासून अवकाळी पाऊस आणि गारपीट झालेले आहेत. अ, त्यांचे नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्यात यावे असे आपल्या तालुक्याचे आदरणीय नामदार साहेब अ, सुहास कांदे साहेब आमदार अ, या स- सरांनी मला महोदयांनी सूचना दिल्या, आदेश दिले की तात्काळ तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपीट झालेली आहे, अशा सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करून अ, शासनाचा अहवाल सादर करावा, जेणेकरून त्यांची नुकसान भरपाई त्यांना देता येईल. त्यांच्या आदेशावरून आज अ, रोजी मी कृषी अधिकारी गाडे साहेब, अ, आमचे मंडळ अधिकारी, अ, कृषी सहाय्यक तलाठी यांना आणि अ, साहेबांचे कार्यकर्ते सोबत घेऊन प्रत्यक्ष जागे जाऊन आज पाहणी केलेली पिकांची आणि पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आपण अ, निश्चितच अ, शासनाच्या निकषाप्रमाणे जी काही नुकसान भरपाई असेल ती देण्याचा प्रयत्न करूया. आता ज्या ठिकाणी व्हिजिट दिली हे आमोदे गाव आहे. या ठिकाणी मला सुरुवातीला अ, मका या पिकाचं नुकसान दिसून आलेलं आहे. त्यानंतर शेवगा पिकाचं नुकसान आहे. काही ठिकाणी मला डाळिंब पण दिसलेले आहेत. तर ज्या ज्या पिकांचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी बांधावर जाऊन आमचा कृषी सहाय्यक आणि तलाठी अ, प्रत्यक्ष व्हिजिट देतील आणि ज्या ज्या पिकांचं नुकसान झालं आहे, जेवढं क्षेत्र नुकसान झालेलं आहे त्या सर्व क्षेत्राचं पंचनामा करतील आणि त्यानुसार त्यांना नुकसान भरपाई शासनाच्या निकषाप्रमाणे अदा करण्यात येईल.
कांदा पिकाच्या नुकसानीचे काय?